नमस्कार मित्रांनो, magdumsirmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये इयत्ता आठवी भूगोल या विषयाअंतर्गत प्रकरण सहा भूमी उपयोजन या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. प्रकरण सहा मधील भूमी उपयोजन या भूमी उपयोजनाचे प्रकार काय आहेत आणि कोणकोणते प्रकार आहेत हे प्रकार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भूमीचा उपयोग कोणकोणत्या कारणासाठी केला जातो हे जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. जर आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, आपणास शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणे सोपे जाईल. तर चला जाणून घेऊया प्रकरण सहा भूमी उपयोजन, भूमी उपयोजनाचे प्रकार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रकरण सहा भूमी उपयोजन. मित्रांनो, सर्वसाधारण या प्रकरणामध्ये आपल्याला सुरुवातीला सांगितलं आहे की तुमच्या घराचा आराखडा करा. तर घराचा आराखडा का करा, तर घराचा आराखडा करण्यापाठीमागचा उद्देश आहे मित्रांनो की आपल्या घराची दिशा कोणती आहे, आपल्या घराच्या कोणत्या दिशेला सर्वसाधारण रस्ता आहे आणि कोणत्या दिशेला किचन आहे, कोणत्या दिशेला बेडरूम आहे, कोणत्या दिशेला अंगण आहे, बैठक व्यवस्था कोणत्या दिशेला आहे, हॉल ज्याला आपण म्हणतो कोणत्या दिशेला आहे, नाणीघर कोणत्या दिशेला आहे, या सर्वांची माहिती आपल्याला आराखड्याच्या माध्यमातून घेता येते. या आराखड्यामध्ये मित्रांनो सर्वसाधारण आपण जर घराचा हा असा आराखडा तयार केला तर आराखड्यामध्ये आपल्याला असं जाणवतं की स्वयंपाकघर म्हटलं की स्वयंपाकघरामध्ये लागणारे जे साहित्य आहे, यामध्ये भांडी असतील, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, हे सर्व साहित्य आपणास स्वयंपाकघरामध्येच त्याची व्यवस्था केलेली पाहावयास मिळते, ते ठेवलेले पाहावयास मिळतात. बैठक व्यवस्था म्हटलं की ज्या ठिकाणी आपण हॉल म्हणतो या ठिकाणी सुशोभित वस्तू ठेवलेल्या असतात, टीव्ही असते, त्याचबरोबर प्रामुख्याने मित्रांनो शोभिवंत वस्तू ज्या आहेत या शोभिवंत वस्तू या बैठक व्यवस्थेच्या खोलीमध्ये असतात, म्हणजेच हॉलमध्ये या ठेवलेल्या असलेल्या आपल्याला पाहावयास मिळतात. कॉम्प्युटर असेल तर या सर्व वस्तू या बैठक व्यवस्थेच्या खोलीमध्ये असतात. किंवा निजण्याची व्यवस्था ज्याला आपण म्हटलेलं आहे त्यालाच आपण बेडरूम म्हणतो. बेडरूममध्ये झोपण्याचे साहित्य म्हणजे अंथरूण, त्याचबरोबर कपडा लत्ता या सर्व वस्तू आपल्याला बेडरूममध्येच म्हणजेच निजण्याच्या खोलीमध्ये पाहावयास मिळतात. म्हणजेच मित्रांनो काय, तर प्रत्येक खोलीचा उपयोग त्या खोलीच्या प्रकारानुसार केला जातो.
खोलीच्या प्रकारानुसार केला जातो. यावरून आपल्याला काय बघायचं आहे तर भूमी जी आहे त्या भूमीचा उपयोग आपण करत असताना त्या भूमीच्या प्रकारानुसार भूमीचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ खाणकाम व्यवसाय, ज्या ठिकाणी खनिज संपत्ती अधिक आहे त्या ठिकाणी खाणकामासाठी त्या भूमीचा उपयोग केला जातो. तर याविरुद्ध ज्या ठिकाणी सुपीक जमीन आहे या सुपीक जमिनीचा उपयोग प्रामुख्याने शेती व्यवसायासाठी केला जातो. म्हणजेच भूमीचा उपयोग करत असताना भूमीचा प्रकार कोणता आहे, भौगोलिक त्यांची रचना कशी आहे यानुसार भूमीचा उपयोग हा प्रामुख्यानं केला जातो. सर्वसाधारण आपण शहरामध्ये जर गेलो मित्रांनो तर शहरामध्ये आपणास अनेक व्यवसाय पाहावयास मिळतात आणि त्याचबरोबर निवासी क्षेत्र, मोकळी जागा, मनोरंजनाचे ठिकाण, उद्योग, वाहतूक, शेती संस्था आणि मिश्र भूमी उपयोजन असे विविध प्रकार आपणास पाहावयास मिळतात. याची कृती आपण वर्गामध्ये करू शकतो आणि त्या कृतीच्या माध्यमातून भूमीचा उपयोग कसा केला जातो हेही जाणून घेऊ शकतो. मित्रांनो, आपण भूमी उपयोजन हे प्रदेशातील भूमीचा केलेला वापर होय. भूमी उपयोजन म्हणजे काय तर कोणताही प्रदेश, त्या प्रदेशातील भूमीचा वापर आपण कशासाठी केलेला आहे, शेतीसाठी केलेला आहे, खाणकामसाठी केलेला आहे, वाहतुकीसाठी केलेला आहे, वस्तीसाठी केलेला आहे, धरण बांधण्यासाठी केलेला आहे, कोणत्या कारणाने त्या शेतीचा उपयोग केलेला आहे किंवा वापर केलेला आहे त्यावरून त्या भूमीचा उपयोग हा उपयोजन हे ठरवलं जातं. भूमी उपयोजन हे भौगोलिक घटक आणि मानव यांच्या आंतरक्रियेतून निर्माण होते. जे भूमीचं उपयोजन मित्रांनो कशातून निर्माण झालेलं आहे तर भौगोलिक घटक आणि मानव यांच्या आंतरक्रियेतून. उदाहरणार्थ म्हटलं तर मित्रांनो पर्वत आहे तर पर्वताचा उपयोग कशासाठी होणार आहे तर प्रामुख्यानं त्या ठिकाणी कोणते घटक आहेत, भौगोलिक घटक कोणते आहेत त्या घटकानुसार त्याचा उपयोग मानव करत असतो. पर्वतावरती मानव काही वस्ती बांधणार नाही तर तिथं कोणते घटक उपलब्ध आहेत, कोणत्या प्रकारची लागवड केली तर चांगल्या प्रकारचं उत्पन्न येऊ शकतं याचा विचार करून त्या भूमीचा उपयोग केला जातो. सपाट जमीन आहे, सुपीक जमीन आहे, त्या जमिनीचा उपयोग मित्रांनो शेतीसाठीच केला जातो. जसजशी मानवांच्या गरजांमध्ये वाढ झाली तस तशा मानवाकडून भूमीचा उपयोग वेगवेगळ्या कारणासाठी वाढत गेला. पूर्वीचा काळ जर मित्रांनो पाहिला तर पूर्वीच्या काळी आपले आजोबा आजी यांना जर विचारलं तर आपल्या गावाबद्दलचा परिसर कसा होता हे साधं उदा उदाहरण विचारलं तर बऱ्याच अंशी आपल्याला सांगितलं जातं की गावाबद्दलचा बराचसाच परिसर असा मोकळा होता, या ठिकाणी जनावरं चरण्यासाठी सोडली जायची तर म्हणजे माळरान भाग होता. आज असा माळरान भाग किंवा डोंगराळ भाग जर आपण बघितलं गावाशेजारचा, तर या ठिकाणी अनेक प्रकारची सिमेंटची घरं आपल्याला झालेली पाहावयास मिळतात. म्हणजेच ती जमीन जी मोकळी होती, जी माळरान म्हणून वापरली जात होती, त्या जमिनीवरती आज मोठ्या प्रमाणात घरं झालेली पाहावयास मिळतात. शहरातील लोक या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात घरं बांधत असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. म्हणजे त्याचा उपयोग वस्तीसाठी केला जात असलेला आपल्याला पाहावयास मिळतो. यावरून भूमीचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात वाढत असलेला आपल्याला पाहावयास मिळतो वस्तीसाठी. म्हणजेच मानवाच्या गरजा वाढल्या त्या पद्धतीनं भूमीचा उपयोग देखील वाढलेला आहे मोठ्या प्रमाणात. पूर्वी जर आपण बघितलं तर रस्ते हे छोटे रस्ते होते, तर पायवाटा होत्या शेतामध्ये जाणाऱ्याच्या ठिकाणी, आज त्या पायवाट्याच्या रस्त्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. छोटे रस्ते होते ते मोठे रस्ते झालेले आहेत. एक पदरी, दोन पदरी, चार पदरी, सहा पदरी असे रस्त्यांची रुंदी जी आहे ही रुंदी देखील वाढत असलेली आपल्याला पाहावयास मिळत आहे. धरण धरण जर आपण बघितलं तर मित्रांनो धरण फार प्रमाण कमी होतं. अलीकडच्या काळामध्ये धरणांचं प्रमाण ही वाढत चाललेलं आपल्याला पाहावयास मिळत आहे. भूमी उपयोजनाचे प्रकार मित्रांनो, जी भूमी आपण वापर करतो म्हणजे जी जमीन आपण वापरत असतो त्या जमिनीचा उपयोग कोणत्या कारणाने केलेला आहे त्यानुसार भूमी उपयोजनाचे प्रकार केलेले आहेत. पहिला आहे ग्रामीण भूमी उपयोजन. ग्रामीण भूमी उपयोजन प्रामुख्याने ग्रामीण भागात शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. शेतीपूरक व्यवसायही ग्रामीण भागात आढळतात. म्हणजे शेती हा व्यवसाय ग्रामीण भागातील लोकांचा असलेला आपल्याला पाहावयास मिळतो. सर्वसाधारण बहात्तर टक्क्यापेक्षा जास्त लोक ग्रामीण भागामध्ये शेती व्यवसाय करतात आणि या शेतीला पूरक असलेले जे व्यवसाय हे देखील मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात केले जातात. त्याचा ग्रामीण वस्तीच्या स्थानावर परिणाम झालेला आढळतो. तर या व्यवसायांचा ग्रामीण वस्तीच्या स्थानावरती परिणाम झालेला आढळतो. उदाहरणार्थ अशा वस्ती शेती क्षेत्रालगट, वनक्षेत्रालगट आढळतात. म्हणजे जे लोक शेती व्यवसाय करतात त्यांची वस्ती शेती क्षेत्रालगट आहे. जे लोक वनावरती आधारित व्यवसाय करत असतात त्यांची वस्ती वनक्षेत्रालगट असलेली आपल्याला पाहावयास मिळते. आदिवासी लोक वनक्षेत्राशी निगडीत असलेले व्यवसाय करतात, त्यामुळं त्यांची वस्ती प्रामुख्याने आपल्याला वनक्षेत्रालगट असलेली पाहावयास मिळते. तर याच्या विरुद्ध खाणकाम क्षेत्र जे आहे त्या खाणकाम क्षेत्रालगट खाणकाम काम करणारे कामगार आहे त्यांची वस्ती असते. तर याच्या विरुद्ध आपण किनाऱ्यालगटचा जर प्रदेश बघितला, समुद्र किनाऱ्यालगटचा, या समुद्र किनाऱ्यालगटच्या प्रदेशामध्ये मित्रांनो कोळी लोकांची वस्ती आढळते, कारण हे लोक मासेमारीचा व्यवसाय करतात. म्हणजे ग्रामीण भागात जमिनीची उपलब्धता जास्त, लोकसंख्या कमी असते, त्यामुळे लोकसंख्या आपल्याला विरळ आढळते. शहरी भागामध्ये लोकसंख्या अधिक आहे, म्हणजे या ठिकाणी शहरी भागात आपल्याला दाट लोकसंख्या आढळून येते. ग्रामीण भागात निवासी क्षेत्र विस्ताराने कमी असते. ग्रामीण भागातील जमिनीच्या उपयोगाचे वर्गीकरण खालील प्रकारे करता येते. तर ग्रामीण भागामध्ये ती जमीन आहे त्याचे वर्गीकरण केलेलं आहे ते पुढील प्रमाणे. पहिलं आहे शेत जमीन. प्रामुख्याने मित्रांनो प्रत्यक्ष शेतीखाली असलेले क्षेत्र हे क्षेत्र शक्यतो वैयक्तिक मालकीचे असते. शेतीखाली जे क्षेत्र आहे ते वैयक्तिक मालकीचं आहे. जमिनीची मालकी हक्क व शेतीचा प्रकार यानुसार क्षेत्राचे आणखी वर्गीकरण करता येते. जमिनीचा मालकी हक्क आणि शेतीचा प्रकार कोणता आहे त्यानुसार प्रामुख्याने तिचं वर्गीकरण करता येतं. यामध्ये पहिला प्रकार आहे पडीत जमीन. शेत जमीन जिचा वापर शेतीसाठी थांबवला आहे ती जमीन पडीत असते. म्हणजे ज्या जमिनीचा उपयोग पूर्वी शेतीसाठी केला जात होता पण आता थांबवलेला आहे अशी जमीन जी आहे ती पडीत क्षेत्र आहे. म्हणजे त्या जमिनीमध्ये आपण लागवड करू शकतो. जमिनीचा कस वाढवण्यासाठी एक ते दोन हंगाम शेत जमिनीचा काही भाग शेतकरी वापरत नाहीत, त्याला चालूपड म्हणतात. म्हणजे चालूपड जमीन एक दोन वर्षाकरिता काय केलं आहे, त्या जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारची लागवड केलेली नाही असं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राला चालूपड जमीन असं म्हटलं गेलं आहे. म्हणजे याचं कारण काय, तर जमिनीचा कस जो आहे, सुपीकता ज्याला आपण म्हणतो, ही सुपीकता वाढवण्याच्या दृष्टीनं असं शेतकरी काय करत असतात, पडीत क्षेत्र ठेवत असतात. मित्रांनो, वनजमीन सीमांकित केलेले वनक्षेत्र ग्रामीण भूमी उपयोजनाचा एक प्रकार आहे. यामध्ये वनक्षेत्रातून लाकूड, डिंक, गवत इत्यादी वनोत्पादने मिळतात. सदर वनक्षेत्रात प्रामुख्याने मोठी झाडे, झुडपे वनस्पती, वेली, गवत इत्यादी असतात. ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला हे वनजमिनी पाहावयास मिळतात. त्याचबरोबर गायरान माळरान, तर गायरान माळरान गाव पंचायतीच्या मालकीची जमीन किंवा शासनाच्या मालकीची जमीन ही चराऊ जमीन म्हणून वापरण्यात येते. ही जमीन संपूर्ण गावाच्या मालकीची असते, फारच थोडी जमीन व्यक्तिगत मालकीची असते. माळरानासाठी प्रामुख्याने मित्रांनो पूर्वीचा जर काळ बघितला आपण तर बऱ्याच शेतकऱ्याचे जमीन ही माळरान म्हणून वापरली जात होती, त्या ठिकाणी चरण्यासाठी जनावरं सोडली जात होती. पण आज लोकसंख्या वाढलेली आहे आणि वाढत्या लोकसंख्येमुळं हे माळरानाचं क्षेत्र आहे तेही पिकाखाली घेतलेले आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु गायरानाचं जे क्षेत्र आहे हे ग्रामपंचायतीच्या मालकीचं म्हणजे गावकऱ्यांच्या मालकीचं असतं, त्यामुळे अशा क्षेत्रामध्ये गवत पिकासाठी किंवा वनोत्पादनासाठी त्याचा वापर केला जात असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतो. काही गावामध्ये हे क्षेत्र जास्त आहे तर काही गावामध्ये हे क्षेत्र कमी असलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. मित्रांनो, सर्वसाधारण नागरी भूमी उपयोजन दुसरा प्रकार आहे नागरी भूमी उपयोजन. नागरी भूमी उपयोजन म्हणजे शहरी भूमी उपयोजन. विसाव्या शतकात नागरी वस्तीमध्ये वाढ झाली. नागरी भागात विविध कामासाठी भूमीचा वापर केला जातो. पर्यायाने जमिनीचा जास्तीत जास्त वापर करणे गरजेचे असते. नागरी भागात लोकसंख्येच्या मानाने जमीन मर्यादित असते, त्यामुळे लोकसंख्येचे वितरण दाट असते. नागरी भाग वस्त्यात भूमी उपयोजनाचे वर्गीकरण खालील प्रकारे करता येते. आपण सर्वसाधारण मित्रांनो जर मुंबई पुणे भागाचा जर किंवा कलकत्ता दिल्ली या प्रदेशांचा शहरांचा जर आपण विचार करायला गेलो तर या ठिकाणी लोकसंख्येचं वितरण जे आहे ते दाट लोकसंख्येचं वितरण आपल्याला पाहावयास मिळतो. भूमीची आकार जो आहे हा आकार कमी आहे, परंतु कमी आकारामध्ये जास्त प्रमाणात लोक राहिलेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. म्हणजे त्या कमी जमिनीचा वापर चांगल्या प्रकारे जास्त प्रमाणात केलेला आपल्याला पाहावयास मिळत आहेत. व्यावसायिक क्षेत्र या नागरी भूमी उपयोजनामध्ये पहिला भाग येतो तो म्हणजे व्यावसायिक क्षेत्र. शहराचा काही भाग केवळ व्यवसायासाठी वापरला जातो. या भागात दुकाने, बँका, कार्यालये यांचा समावेश प्रामुख्याने होतो. केंद्रीय व्यवहार विभाग ही कल्पना यातूनच निर्माण झाली आहे. उदाहरणार्थ मुंबईतील पोर्ट किंवा बीकेसी वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स हे आपल्याला पाहावयास मिळत आहे. सर्वसाधारण मित्रांनो, आपण कोल्हापूरचा जर विचार करायला गेलो तर कोल्हापूरमध्ये माधवा रोड म्हटलं की आपल्याला कापड व्यवसायच या ठिकाणी पाहावयास मिळतो. शाहूपुरी म्हटलं की व्यापारपेठ आहे, धान्य दुकान आहेत. लक्ष्मीपुरी म्हटलं की त्या ठिकाणी आपल्याला धान्य दुकानं पाहावयास मिळतात. म्हणजे प्रत्येक क्षेत्र जे आहे ते राखीव व्यवसायासाठी ठेवलेलं आहे. काही ठिकाणी कार्यालय आपल्याला पाहावयास मिळतात किंवा बँका पाहावयास मिळतात. निवासी क्षेत्र यामध्ये जमिनीचा वापर लोकांच्या राहण्यासाठी केला जातो. या क्षेत्रात घरे, इमारती या बाबींचा समावेश होतो. लोकवस्ती जास्त असल्याने या प्रकारच्या भूमिपूजनाचा विस्तार नागरी भागात जास्त असतो. वाहतुकीच्या वाहतूक सुविधांचे क्षेत्र वाहतूक सुविधांचे क्षेत्र शहरातील लोक माल वाहून नेण्यासाठी वाहतूक व्यवस्था महत्त्वाची असते. अशी व्यवस्था करण्यासाठी व घटकांचे विविध प्रकार शहरात निर्माण केले जातात, जसे सार्वजनिक बस सेवा, लोहमार्ग, मेट्रो, मोनोरेल, प्रवासी मोटारी इत्यादी. त्याशिवाय खाजगी वाहनांची संख्या ही जास्त असते. यासाठी शहरात रस्ते, लोहमार्ग, स्टेशन, पेट्रोल पंप, वाहनतळ, दुरुस्ती केंद्रे यांची व्यवस्था आवश्यक असते. अशा व्यवस्था वाहतूक क्षेत्रात येतात. प्रामुख्याने भूमीचा उपयोग वाहतूक सुविधांचे क्षेत्र म्हणून केला जातो. तर या ठिकाणी आपल्याला शहरी भागामध्ये ह्या व्यवस्थ व्यवस्था मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळून येतात किंवा ह्या सुविधा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात आढळून येतात. सार्वजनिक वाहतूकचे क्षेत्र लोकसंख्येच्या विविध गरजांसाठी ही व्यवस्था स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य शासन किंवा केंद्र शासन करते. या सुविधासाठी वापरले जाणारे क्षेत्र या गटात येतात. तर म्हटलं काय म्हटलं बघा मित्रांनो, लोकसंख्येच्या विविध गरजांसाठी काही व्यवस्था स्थानिक स्वराज्य संस्था करत असते, राज्य शासन करत असतं किंवा केंद्र शासन करत असतं. आपण कोल्हापूर शहराचा जर विचार करायला गेलो तर आपल्याला ग्रामीण रुग्णालय आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात मैदानी, बगीचे, जलतरण तलाव, नाट्यगृह ही शहरी भागामध्ये आढळून येतात. जसं उदाहरणार्थ मित्रांनो, रुग्णालय, टपाल कार्यालय, पोलीस स्टेशन, पोलीस ग्राउंड, शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ इत्यादी हे क्षेत्र नागरी भूमी उपयोजनाचे महत्वाचे आहे असते.
वाढत्या लोकसंख्येचा ताण या सेवा सुविधावर मुळे शमला जातो. लोकसंख्येचा ताण मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि हा ताण कमी करण्याच्या दृष्टीनं स्थानिक स्वराज्य संस्था, त्याचबरोबर राज्य शासन आणि केंद्र शासन काय करत आहे, रुग्णालयाची निर्मिती करत आहे, टपाल कार्यालय आहे, पोलीस स्टेशन आहे, पोलीस ग्राउंड आहे, शाळा महाविद्यालय, विद्यापीठ यांचा यांच्यासाठी हे क्षेत्र राखीव असतं. याला नागरी भूमी उपयोजन असं म्हटलं गेलेलं आहे मित्रांनो. त्याचबरोबर मनोरंजनाच्या ठिकाणी वाढती लोकसंख्या जी आहे त्या वाढत्या लोकसंख्येचं मनोरंजन करण्यासाठी शहरातील लोकांच्या मनोरंजनासाठी म्हटलेलं आहे, विशेषतः काही भाग राखून ठेवला जातो. या भागांचा वापर प्रामुख्याने मैदाने, बगीचे, जलतरण तलाव, नाट्यगृह इत्यादीसाठी केला जातो. मिश्र भूमी उपयोजन या ठिकाणी मित्रांनो काही वेळेस वरील प्रकार एकत्रितरित्या काही भागात आढळतात. अशा भूमी उपयोजनास मिश्र वापर क्षेत्र असे म्हणतात. उदाहरणार्थ निवासी क्षेत्र आणि मनोरंजन क्षेत्र. निवासी क्षेत्र एकत्र आहे, मनोरंजनाचं क्षेत्र एकत्र आहे, त्याचबरोबर इतर क्षेत्र देखील एकत्र असलेले पाहावयास मिळतात. आपल्याला यासाठी आराखडा तयार करत असताना किंवा नकाशा तयार करत असताना काही विशेष रंग दिले जातात. उदाहरणार्थ लाल रंगानं निवासी क्षेत्र दाखवलं जातं, निळ्या रंगानं व्यावसायिक क्षेत्र दाखवलं जातं, पिवळ्या रंगानं कृषी क्षेत्र दाखवलं जातं, तर हिरव्या रंगानं मित्रांनो वनक्षेत्र दाखवलं जातं. मित्रांनो याचबरोबर आपण भूमी उपयोजनाचे पुढील प्रकार जे आहेत ते भाग दोन मध्ये आपण पाहणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.